नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे ते मला माझ्या पुढच्या पिढीला सांगायला आवडेल. गरिबी तुम्हाला चुकून मिळालेली नाही, तुम्हाला जाणून बुजून गरीब ठेवले गेले आहे. मी याची पूर्ण पुरावे देईन आणि त्यासोबतच हे पण सांगेन की तुम्ही या सापळा कसा तोडू शकता. हा व्हिडिओ बनवताना मला खूप आश्चर्य वाटले आणि दुःखही झाले. तुम्हाला हे जाणून दुःख होईल की तुम्हाला गरीब ठेवण्यासाठी तुमचे ब्रेन वॉश कसे केले गेले आहे. पण मला खात्री आहे की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तेवढाच आनंद होईल, कारण तुम्ही तुमच्या कुटुंबातील असे पहिले व्यक्ती व्हाल जे हा गरिबी सापळा तोडतील. फाईट क्लब चित्रपटातील एक प्रसिद्ध सीन आहे. मध्यमवर्गीय माणूस ती गोष्ट विकत घेतो ज्याला त्याची गरज नसते, त्या पैशाने जे त्याच्याकडे नसतात आणि अशा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी ज्यांना काहीच फरक पडत नाही आणि ते कर्ज फेडण्यासाठी तो आयुष्यभर असे काम करतो जे त्याला आवडत नाही. मध्यमवर्गीय माणूस फक्त GST, income tax किंवा कॅपिटल गेन टॅक्स भरत नाही. हे तर छोटे मोठे टॅक्स आहेत. तो नातेवाईकांना आणि जगाला दाखवण्यासाठी आणखी एक टॅक्स भरतो. पैसा पण वेळेसारखा आहे, खर्च करताना जाणवत नाही, पण जेव्हा हिशोब करतो तेव्हा विश्वास बसत नाही की इतका खर्च झाला. मध्यमवर्गीय सापळ्यातून बाहेर येण्याच्या चार कारणांबद्दल बोलणार आहोत. या चार गोष्टी लोकांना गरीब ठेवतात आणि त्या सापळ्यातून कधीही बाहेर येऊ देत नाहीत. संशोधन केल्यावर कळले की आपली शिक्षण व्यवस्था म्हणूनच बनवली गेली होती जेणेकरून लोकांना गरीब ठेवता येईल. हे सिस्टम पर्शियामधून 1800च्या शतकात झाले. नेपोलियनने पर्शियाला अनेकदा हरवले. पर्शियाचे नेते आणि सैन्यांनी विचार केला, आपण का हरत आहोत? त्यांना कळले की आपले सैनिक खूप जास्त स्वतंत्र विचार करतात, त्यांची स्वतःची विचारसरणी आहे, ते फ्री थिंकर्स आहेत. हे आपल्या पराभवाचे एक मोठे कारण आहे. तर त्यांना शिस्तबद्ध आणि आज्ञाकारक बनवण्यासाठी जेणेकरून ते गुलामांप्रमाणे ऐकतील एक सिस्टम तयार केली गेली, ज्याला फॅक्टरी मॉडेल स्कूल म्हणतात. 1900च्या आसपास जेव्हा जगात औद्योगिक क्रांती आली आणि मोठ्या मोठ्या फॅक्टरीज तयार होऊ लागल्या, तेव्हा फॅक्टरी मालकांना असे नोकर आणि आज्ञाकारक लोकांची गरज होती आणि नोकर बनवण्यासाठी सिस्टम आधीपासूनच होती, जी पर्शियाने 1800च्या दशकात बनवली होती. त्यावेळेचे अब्जाधीश आणि भांडवलदार यांनी या सिस्टमला निधी दिला आणि म्हणाले, मला विचार करणारे लोक नको आहेत, मला काम करणारे लोक हवे आहेत. आजही भारतासह प्रत्येक ठिकाणी हेच फॅक्टरी मॉडेल स्कूल चालते, जिथे मुलांना कच्च्या मालासारखे पाठवले जाते, त्यांना ठोकून पिटून शिस्तबद्ध केले जाते आणि मग वर्कर बनवून कंपन्यांमध्ये पाठवले जाते. याच कारणामुळे तुम्ही पाहाल की या सिस्टीममध्ये आर्थिक साक्षरता, कर किंवा व्यवसायाची समज शिकवली जात नाही. माणूस एका दिवसात 35,000 निर्णय घेतो, पण कोणतीही शाळा योग्य निर्णय घेणे शिकवत नाही. आपल्या कल्पना कशा सादर कराव्यात, कसे बोलावे, वाटाघाटी कशा कराव्यात, कोणतीही शाळा शिकवत नाही. 20 वर्षाच्या शिक्षणानंतरही जर एखाद्या मध्यमवर्गीय व्यक्तीला धड बोलता येत नसेल तर तो या सापळ्यातून बाहेर कसा येईल? कोणतीही शिक्षण व्यवस्था तुम्हाला या सापळ्यातून बाहेर पडण्याचे मार्ग सांगत नाही, तुम्हाला तो स्वतः शोधावा लागतो. तुम्ही जगात पाहिलं असेल, सर्व यशस्वी लोक सेल्फ टॉट आहेत, स्वतःहून शिकतात. एलोन मस्कने रॉकेट सायन्स सारखी सर्वात कठीण गोष्ट स्वतःहून शिकली आहे. ते म्हणतात, जर तुम्हाला काहीही शिकायचे असेल तर तुम्ही ते स्वतःहून शिकू शकता, तुम्हाला कॉलेजच्या डिग्रीची गरज नाही. जर कोणी म्हणाले की डॉक्टर, CA किंवा वकील बनण्यासाठी कुठेतरी जाऊनच शिकावे लागेल, तर तुम्ही हायब्रिड पद्धत वापरू शकता. तुम्ही कॉलेजमध्ये जा, डिग्री घ्या, पण तिथून जी मिळत आहे ती बोनस आहे आणि त्यासोबत स्वतःहून शिकत राहा.
2030पर्यंत 40% नोकऱ्या AIमुळे संपतील, पण आपली शिक्षण व्यवस्था आजही 200 वर्षापूर्वीची आहे. असे सांगून लाखो रुपयांची फी घेतली जाते, तुम्हाला नोकरीची गॅरंटी मिळेल. पण कशाची गॅरंटी? कंपन्यांची कोणतीही गॅरंटी नाही. लोक या सिस्टीममध्ये जाण्यासाठी 30-40 लाख रुपये खर्च करतात आणि मग तेच कर्ज फेडण्यासाठी वर्षानुवर्ष अशी नोकरी करतात जी त्यांना आवडत नाही. जोपर्यंत त्यांचे कर्ज फेडते तोपर्यंत ते कंपनीचे गुलाम बनलेले असतात. अभिनंदन, याच मॅट्रिक सिस्टीमबद्दल मी बोलत आहे. हे सर्व एक रचनेचा भाग आहे. अभ्यास करा, डिग्री घ्या, पण सोबत गंभीर विचारवंत बना. जर तुम्ही कॅम्प्युटर सायन्स घेतले असेल तर फक्त बॉसचे ऐकणारे रोबोट बनण्याऐवजी सॉफ्टवेअर बनायला शिका. जर तुम्ही MBA केले असेल तर फक्त 40,000 रुपये कमावणारा मॅनेजर बनण्याऐवजी व्यवसायाची समज मिळवा. तुम्ही स्वतःहून जगातील कोणतेही स्किल शिकू शकता. जोश कॉपनचा 20 तासांचा फॉर्म्युला आहे, ज्यात ते सांगतात की तुम्ही 20 तासात कोणत्याही स्किलचा सर्वात महत्त्वाचा भाग शिकू शकता. बाजारात जे काही नवीन येते ते शिकायला सुरुवात करा. खरे शिक्षण शाळेबाहेर आहे. स्वतःला आयुष्यभरासाठी विद्यार्थी समजा. इथे सर्वात मोठा बॉस बाजार आहे आणि त्याहून मोठा बॉस ग्राहक आहे. जगात एकच नियम चालतो, मागणी आणि पुरवठा. जर तुम्ही मागणी शोधून कुणापेक्षाही चांगला पुरवठा देऊ शकत असाल तर पैसा तुमच्याकडे येईल आणि कॅश फ्लो हाच किंग आहे. आता आपण दुसऱ्या कारणाबद्दल बोलूया आणि सर्वात महत्त्वाचे आहे. याच कारणामुळे शहाणा आणि हुशार माणूस देखील 35-40 वर्षाच्या वयात खूप पश्चाताप करतो. जर कोणी पैसे कमावण्यापासून आणि श्रीमंत होण्यापासून सर्वात जास्त मागे राहिला असेल तर ते हेच आहे की त्याला जगातील प्रत्येक ठिकाणी सक्रिय राहायचे आहे. जर एखाद्या मित्राची, ओळखीच्या व्यक्तीची आणि कॉलेजमधील एखाद्याची पार्टी असेल तर तुम्ही म्हणा, तुम्ही त्याला कोणतेही नाव द्या. याचा अर्थ असा की तुम्ही काहीतरी बनण्याचा कामात व्यस्त आहात. तुम्हाला काहीतरी बनायचं असेल तर तुम्हाला मिस करावेच लागेल. काय मिस करायचे आहे हा तुमचा निर्णय आहे. जे लोक आर्थिकदृष्ट्या कमजोर असतात ते प्रत्येक ठिकाणी सक्रिय असतात. चंद्रावरही फंक्शन ठेवले तर ते तिथे जातील, पण त्यांच्या खोलीत जी खुर्ची टेबल आहे तिथे बसून काम करण्याची त्यांची हिंमत होत नाही. श्रीमंत लोक शोधायला सोपे, गाठायला कठीण असतात. त्यांना शोधणे सोपे आहे, त्यांच्याबद्दलची सर्व माहिती ऑनलाईन मिळते, पण त्यांच्याशी संपर्क साधणे कठीण आहे. तुम्ही त्यांना कॉल करून त्यांचा एक तास वाया घालवू शकत नाही. ते आपल्या वेळेचे संरक्षण करतात. जर तुम्ही तुमच्या वेळेचे संरक्षण केले नाही आणि प्रत्येक ठिकाणी हो हो बोलून सक्रिय राहिलात तर एक दिवस एखादा श्रीमंत व्यक्ती जो त्याच्या वेळेचे संरक्षण करत आहे तो तुम्हाला कामावर ठेवेल. तिसरे कारण, दिखाव्याचे विवाह. लग्न एका ना एका दिवशी प्रत्येकाला करावेच लागते. हा 4 लाख कोटीचा उद्योग तुम्हाला मूर्ख बनवत आहे. तुम्ही महागडे लग्न करता, दिखावा करता आणि मग 10 वर्षे EMI भरता, कारण आधी कर्ज फेडायचे आहे. तर मध्यम वर्गातून बाहेर कसे येणार? लोक 30-40 लाखांचे लग्न करतात, 30 दिवसांनी भांडणे सुरू होतात. समजत नाही की लग्न तुटण्याची भीती आहे की पैसे खर्च झाल्याचे दुःख. तुम्हाला माहीत आहे का भारतात सर्वात स्वस्त लग्न कोणी केले आहे? मुकेश अंबानी यांनी आपल्या मुलाचे. त्याच्या दृष्टिकोनातून विचार करा. त्यांनी फक्त आपली कंपनी रिलायन्सचा 5 दिवसांच्या कमाई इतका खर्च केला. इथे भारतीय कुटुंब वर्षभरात जेवढे कमावत नाहीत तेवढे खर्च लग्नात करतात. 1977मध्ये देशात गरिबी होती. सरकारने लग्नात पाहुण्यांची संख्या 25पर्यंत मर्यादित केली होती. दिखावा करण्यास मनाई होती. जर कोणी 200 पाहुणे बोलावले तर त्यांना दंड भरावा लागत होता. पण 1991मध्ये आपला देश लिबरलायझ्ड झाला. परदेशी कंपन्या आल्या, दिखाव्याचे जग सुरू झाले आणि सर्वात मोठा परिणाम सिनेमांचा झाला.
बॉलिवूडने मध्यमवर्गीयांवर सुरुवातीपासूनच प्रभाव टाकला आहे. आज 2022मध्ये भारतातील सरासरी लग्न 25 लाख रुपयांचे होते आणि आज 2024मध्ये ते 36 लाखांचे झाले आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी करावे, पण बाकीचे लोक दबावाखाली येऊन कर्ज घेतात. जर कोणी 30,000 कमावत असेल तर 15,000ची EMI भरेल. 20 लाखांचे कर्ज फेडायला त्याला 10 वर्षे लागतील. लग्नानंतरचे सर्वात चांगले क्षण त्यांना कर्जाच्या चिंतेत घालवतील. भारतात दरवर्षी 1 कोटी लग्ने होतात. किती लोकांची क्षमता 36 लाखांचे लग्न करण्याचे आहे? भारतात फक्त 1% लोकच वर्षाला 25 लाख किंवा त्याहून जास्त कमवतात. अनुष्का शर्मा, ज्याची एकूण संपत्ती 255 कोटी आहे, आणि विराट कोहली, त्यांची संपत्ती 1000 कोटी आहे, त्यांनी आपल्या लग्नात 7 लाखांचा लेहंगा घातला आणि मध्यमवर्गीय लोक त्यांचीच कॉपी 80,000मध्ये घालतात. वेडिंग इंडस्ट्रीला चांगलेच माहीत आहे की तुम्ही कसे मूर्ख बनता आणि कुठे पैसे खर्च करता. यावर कडू उपाय: लग्नाचा खर्च 4 ते 6 लाखांपर्यंत मर्यादित करा. सर्वात जवळच्या लोकांना बोलवा. उरलेले पैसे वधूवराच्या खात्यात टाका आणि त्यांना रिवॉर्ड सिस्टम द्या की जर ते योग्य राहिले तर त्यांना लग्नाच्या वाढदिवसाला बोनस मिळेल किंवा एक गाडी दिली जाईल. चौथे कारण, दिखाव्यासाठी कर्जावर वस्तू विकत घेणे. आधी म्हणायचे की जेवढी चादर असेल तेवढीच पाय पसरावे. मग काही स्मार्ट लोक आले आणि म्हणाले, चादर मोठी करा. पण चादर मोठी करण्याची गोष्ट झाली होती ती EMIवर घेण्याची नाही. गेल्या वर्षी भारतीयांनी 172 बिलियन डॉलरचे कर्ज घेतले, म्हणजेच 15 लाख कोटी रुपये. आणि या पैशांनी काय घेतले जाते? गेल्या वर्षी भारतीयांनी 172 बिलियन डॉलरचे कर्ज घेतले, म्हणजे 15 लाख कोटी रुपये. आणि या पैशांनी काय घेतले जाते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 2017मध्ये भारतात 30 लाख आयफोन विकले गेले होते. 2022मध्ये 1 कोटी 20 लाख विकले. माहीत आहे किती कर्ज घेऊन घेतले गेले? 84 लाख आयफोन 70% लोक EMIवर घेत आहेत, ते घेऊ शकत नाही. 27% लोक कर्जाच्या पैशांनी प्रवास करत आहेत. जर तुम्ही तुमचा प्रवास घेऊ शकत नाही तर घरी राहून आधी पैसे कमवा. तुम्हाला नाही वाटत का की आजकाल पर्सनल लोन आणि इन्स्टंट लोनसाठी कॉल थोडे जास्तच येतात? बजाज फायनान्स सारख्या कंपन्यांची वाढ आकाशाला भिडत आहे. प्रत्येक कर्ज देणारा उद्योग वाढत आहे. आज 80,000 ते 1 लाख रुपयांचा फोन 2 वर्षात कचरा बनून विकला जातो. 20 लाख ते 30 लाखांची SUV गाड्या सामान्य झाल्या आहेत. दरवर्षी 2.5 कोटी गाड्या विकल्या जातात, ज्यापैकी 80% फायनान्सवर असतात. सर्वात मजेदार गोष्ट, 2019मध्ये विकल्या गेलेल्या एकूण गाड्यांपैकी 3.5% मध्ये सनरूफ होते. 2023मध्ये हे वाढून 26% झाले. समस्या कुठे आहे? फोर्डच्या रिपोर्टनुसार थंड देशामध्ये जिथे कमी ऊन असते तिथले लोक सनरूफ असलेल्या गाड्या घेतात, पण भारतसारख्या गरम देशातही लोक दिखाव्यासाठी सनरूफ असलेल्या गाड्या विकत घेतात. हे दाखवते की माणूस त्या गोष्टीच्या EMI भरत आहे जी व्यक्ती घेण्याचा अर्थ त्याला माहीतच नाही. यासाठी कोणतीही गोष्ट दोनदा विकत घेऊ शकत असाल तरच ती विकत घ्या. EMIपासून दूर राहा. जर EMI घ्यायचीच असेल तर अशी घ्या जी तुम्ही सहज फेडू शकाल. कोणत्याही प्रोडक्टबद्दल योग्य माहिती घ्या. फक्त महाग आहे म्हणून चांगले नाही, स्मार्ट निर्णय घ्या.